India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वप्रथम रयतेचे राजे सर्वप्रथम रयतेचे राजे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींना माझे नाव सक्षम, सर्वांना माझा नमस्कार. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटेल, सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडेही शहारतील, झाडेही शहारतील आणि विशाल नभालाही झुकावे लागेल, आणि विशाल नभालाही ज्यापुढे झुकावे लागेल. असा हा रयतेचा राजा, असा हा रयतेचा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती, म्हणजे राजा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे या जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी राजे भोसले होय. आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे असे होते आणि त्यांच्या मात्याचे नाव जिजाबाई असे होते. सह्याद्रीच्या कुशीतून एक सिंहा, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. तो हिरा भगवाटिया चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला, भगवाटिया चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला. शिवराय लहानपणीपासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. शिवराय लहानपणीपासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना त्यांच्या वडिलांचा फारसा सहवास लाभला नाही, परंतु माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली. परंतु माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली व शिकवण दिली व शिकवण दिली.
त्यांनी बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याची स्वराज्य स्थापन शिवरायांच्या मनात रुजवली. त्यांनी बालवयातच स्वराज्य स्थापन शिवरायांच्या मनात रुजवले आणि त्या दृष्टीने त्यांनी विजयी घौडदौड सुरू केली. आणि त्या दृष्टीने त्यांनी विजयी घौडदौड सुरू केली. त्यात तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे असे जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. त्या मावळ्यांसोबत ते रायरेश्वराच्या मंदिरात गेले आणि रायरेश्वराच्या मंदिरात गेले आणि स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा त्यांनी तिथं घेतली. त्या स्वराज्य स्थापन करण्याची प्रतिज्ञा केली. प्रतापगडावरील पराक्रम, आग्र्यावरून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांच्या शौर्य, पराक्रम आणि मुत्सद्देगिरीची माहिती देतात. शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्व गुण शिवाजी महाराज हे अष्टपैलू सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व होते. शिवाजी अष्टपैलू संपन्न व्यक्तिमत्व होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. ते नेहमी सर्वांना न्याय, सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने वागले. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचा मर्दन ही छत्रपती शिवरायांची शिकवण. जय जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.